एकदा एका श्रीमंत व्यक्तीने स्वतःचे इच्छापत्र लिहिताना मुलाला जवळ बोलवून सांगितले की, बेटा, माझ्या मृत्यूनंतर हे फाटलेले मोजे माझ्या पायात घाल, माझी ही इच्छा नक्की पूर्ण कर. काही दिवसांनी वडिलांचे निधन होते. मृत्यूदेहाला अंघोळ घातल्यावर विधी करणाऱ्या ब्राह्मणाला मुलगा वडिलांची शेवटची इच्छा सांगतो. ब्राह्मण म्हणतो, आपल्या धर्मात मृतदेहाला काहीही घालण्याची परवानगी नाही. दोघांमध्ये वाद वाढत गेला. गावातील अन्य ब्राह्मणही तेथे जमा झाले. कुठलाही मार्ग निघाला नाही. तेवढ्यात एक व्यक्ती धावत आला आणि त्या मुलाच्या हातात त्याच्या वडिलांनी लिहिलेले पत्र दिले. त्यात बरेच काही लिहिलेले होते आणि शेवटी एक टीप लिहिली होती, बेटा, पाहतो आहेस ना, सगळी संपत्ती, बंगला, गाड्या, अनेक उद्योग, कारखाने एवढे सगळे असूनही मी एक फाटका मोजा देखील बरोबर घेऊन जाऊ शकत नाही. एके दिवशी तुलाही मरण येणारच आहे. जागा हो, तुलाही एका कापडात गुंडाळून घेऊन जातील. त्यामुळे कुणाचे शोषण करू नको, चुकीच्या पद्धतीने पैसे कमावू नकोस, संपत्तीचा योग्य प्रकारे उपयोग कर, प्रामाणिक राहून खर्च कर, कारण शेवटी तुझ्याबरोबर तुझे कर्म जाणार आहेस. मित्रांनो, या गोष्टीतून एक संदेश द्यायचा आहे की मृत्यू झाल्यानंतर आपल्यासोबत काहीही येत नाही. त्यामुळे आत्ता तुम्ही जे आहात त्याप्रमाणे प्रामाणिक राहून सर्व गोष्टी योग्य तऱ्हेने करून चांगले कर्म करण्यातच योग्यता आहे. Thank you.